गणपती बाप्पा मोरया. प्रकाश सावंत आणि त्यांचे कुटुंबीय यांनी सुंदर असे गणेश डेकोरेशन केलेलं आहे. कागदाच्या गत्त्यापासून खूपच आकर्षक असं डेकोरेशन त्यांनी केलं आहे. दरवर्षी काही ना काही नवीन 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 डेकोरेशन ते करत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी यावर्षी सुद्धा भरपूर आकर्षक असं गणेश डेकोरेशन केलेलं आहे.
पेल्यात पाणी घेऊन ये पुढे. पेल्यात पाणी कोणी घेतला तुका येदी मोठी बॉटल दिली. झाकण्याचा बाकी काय विषय नाही. झाकणं सकट नुसता टाकला ना, तर असं फुसफुस केला ना, तर पाणी लावतो डबा.
ही भजन मंडळी सुंदर असं छान भजन त्यांनी गाय गायलेलं आहे. आता विश्रांती घेत आहेत. सावंत परिवाराने यावर्षी नवीनच असं एक कागदाचं डेकोरेशन केलं आहे त्यांनी. जणू काय ते कापडाचं डेकोरेशन भासत आहे. खूपच सुंदर.
काय करता?